श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेची हिम्मत. अगं, सून आहेस तू, इतकं मोठ्याने बोलायची गरज काय? सासू यशोदा यांचा आवाज स्वयंपाकघरात घुमला आणि अन्वीच्या हातातली स्टीलची ताटली थोडीशी थरथरली. मी फक्त एवढंच म्हणाले की मी आज ऑफिसमधून उशिरा येईन. अन्वीचा आवाज खूपच हळू होता, जणू शब्दही घाबरत बाहेर पडत होते. तेच तर, यशोदाबाई कडाडल्या. आमच्या घरात सून इतकी कारणं सांगत नाही. उशिरा येणं, थकलेय म्हणणं, ऑफिसचं नाव घेणं, हे सगळं फार वाढलंय. हॉलमध्ये बसलेले सासरे, नणंद, नवरा सगळे तिथेच होते. पण कुणीही काहीच बोललं नाही. अन्वीने नजर खाली घातली. ती नवीन नव्हती या शांततेला, या न बोललेल्या आरोपांना, या सून आहेस या वाक्यामागच्या बंधनांना. अन्वी लग्न होऊन या घरात आली 3 महिन्यांपूर्वी. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. शिक्षित, आत्मविश्वासी, नोकरी करणारी, पण स्वभावाने अत्यंत संयमी. लग्नाआधीच तिने ठरवलं होतं, नवीन घर आहे, जुळवून घ्यायचं. आणि सुरुवातीला खरंच सगळं ठीक वाटलं. सासू शिस्तप्रिय, सासरे कमी बोलणारे, नणंद थोडीशी टोचणारी पण दुर्लक्ष करता येईल अशी. नवरा समीर शांत, प्रेमळ. निदान तिला तसं वाटत होतं. पण हळूहळू, अगदी हळूच, घरातले शब्द बदलू लागले. सून आहेस, इतकं हसत फिरू नकोस. सून आहेस, बाहेरच्या लोकांत जास्त मिसळू नकोस. सून आहेस, आपलं मत इतकं मांडायचं नसतं. प्रत्येक वाक्याच्या सुरुवातीला एकच ओळख, सून आहेस. आणि शेवटी एकच अपेक्षा, शांत राहा. अन्वीने कधी उत्तर दिलं नाही. तिला वाटायचं, उत्तर दिलं तर वाद होईल, वाद झाला तर घर बिघडेल. म्हणून ती गप्प राहिली. ऑफिसमध्ये मात्र अन्वी वेगळी होती. तीच अन्वी, मीटिंगमध्ये ठाम बोलणारी, डिसिजन घेणारी, आदराने ऐकली जाणारी. पण घरात पाऊल टाकताच तीच अन्वी, हळू चालणारी, हळू बोलणारी आणि स्वतःलाच कमी समजणारी. त्या दिवशी ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन होतं, खूप महत्त्वाचं. ती घरी फोन करून सांगणार होती. पण सकाळचा सासूचा आवाज कानात घुमत होता, सून आहेस, जास्त ऑफिस ऑफिस नको. म्हणून तिने काहीच सांगितलं नाही. प्रेझेंटेशन संपेपर्यंत 8 वाजले. ट्रॅफिक, थकवा आणि त्यात पाऊस. घरी पोहोचेपर्यंत 8:30. दार उघडताच तिला जाणवलं, घरात काहीतरी बदललेलं आहे. नेहमीचा टीव्हीचा आवाज नव्हता. नणंद कुजबुजत होती. सासूबाई चेहऱ्यावर राग घेऊन बसल्या होत्या. किती वाजलेत माहीत आहे का? पहिलाच प्रश्न.
आज ऑफिसमध्ये. सून आहेस, ऑफिसची कारणे देऊ नकोस, यशोदाबाईंनी मध्येच तोडलं. अन्वी गप्प. आमच्या काळात बायका इतक्या उशिरा बाहेर राहत नव्हत्या, सासऱ्यांनी डोळे वर न करता एवढंच म्हटलं. समीर बसून होता, पण त्याचं मौन अन्वीला अधिक बोचत होतं. त्या रात्री अन्वी झोपली नाही. उशी ओलसर झाली होती, पण आवाज बाहेर आला नव्हता. मी काही चुकतेय का? मी इतकी शांत राहिले म्हणूनच का? पहिल्यांदाच तिच्या मनात भीतीपेक्षा प्रश्न जास्त होते. पुढचे काही दिवस वातावरण आणखी बदललं. सासू आणि नणंदेच्या कुजबुजी वाढल्या. आजकाल तर फोन येतात तिला. ऑफिसमध्ये इतकं काय असतं? आजकालच्या मुलींचा भरवसा नाही. हे शब्द थेट तिच्यासाठी नव्हते, पण तिच्याच कानापर्यंत पोहोचत होते. अन्वीने समीरशी बोलण्याचा प्रयत्न केला. तुला काही वाटत नाही का घरात? तू जरा दुर्लक्ष कर. आई तशीच आहे. तो सहज म्हणाला. आई तशीच आहे आणि माझं काय? एका संध्याकाळी अन्वी आरशासमोर उभी होती. ती स्वतःलाच पाहत होती. डोळ्यांत थकवा, चेहऱ्यावर शांततेचा मुखवटा. तिला अचानक जाणवलं, मी शांत आहे, पण सुरक्षित नाही. आणि तेव्हाच बाहेरून सासूचा आवाज आला, आजकालच्या बायका कोण जाणे बाहेर काय करत असतात. हे वाक्य थेट आरोप नव्हता, पण संशय स्पष्ट होता. अन्वीच्या अंगावर काटा आला. हे आता फक्त टोमणे नाहीत, हे माझ्या अस्तित्वावर प्रश्न आहेत. ती खोलीतून बाहेर आली. सगळे तिथेच होते. आणि त्या क्षणी पहिल्यांदाच तिच्या मनात एक विचार ठाम झाला. मी शांत राहिले म्हणूनच हे घडलं. अन्वी थांबली. शब्द ओठांवर येऊनही तिने गिळले. पण डोळ्यांत पहिल्यांदाच अश्रू नव्हते. तिथे काहीतरी वेगळंच होतं. एक तुटलेली शांतता. त्या रात्री घर झोपलेलं होतं, पण अन्वी झोपली नव्हती. छताकडे पाहत पडून राहिली होती. पंख्यांचा आवाज, भिंतीवर पडणारी सावली आणि मनात फिरणारा एकच प्रश्न, मी इथे आनंदी आहे का? ती शांत होती, पण या शांततेत भीती नव्हती, एक दडपणाची जाणीव होती. पुढील सकाळ नेहमीसारखी नव्हती. स्वयंपाकघरात चहाचा उकळता आवाज होता, पण नेहमीचा गप्पांचा गोंधळ नव्हता. अन्वीने सासूकडे पाहिलं. त्या तिच्याकडे पाहणं टाळत होत्या. नणंद मोबाईलवर काहीतरी वाचत होती आणि मधूनच मिश्कील हसू हसत होती. आज ऑफिसला लवकर निघायचं आहे, अन्वीने सहज सांगितलं. कोणतंही उत्तर नाही. क्षणभरात नणंद म्हणाली, आजकाल ऑफिसचं काम फारच वाढलंय वाटतं. अन्वी थांबली. हा टोमणा होता, नेहमीसारखा. पण आज तो जास्त बोचणारा होता.
दिवस सरला. ऑफिसमध्ये अन्वी कामात बुडाली होती, पण मन घरात अडकलेलं. तिला सारखं जाणवत होतं, काहीतरी घडणार आहे. सायंकाळी घरी परतताना तिच्या मनात एक विचित्र ताण होता. दार उघडताच तिला समजलं, आज काहीतरी वेगळं घडणार आहे. हॉलमध्ये सगळे बसले होते. टीव्ही बंद, कोणीही मोबाईल हातात नाही. ही शांतता खूपच मोठी होती. "ये, बस," सासऱ्यांचा आवाज आला. अन्वीच्या छातीत धडधड वाढली. ती बसली. समीर तिच्या बाजूला होता, पण त्याचं अंतर आज जास्तच जाणवत होतं. "आम्हाला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे," यशोदाबाईंनी सुरुवात केली. अन्वीने मान हलवली. "आजकाल तुझं वागणं बदललंय," सासू म्हणाल्या. "कसं?" अन्वीने हळूच विचारलं. "उशिरा येणं, सतत फोनवर असणं. ऑफिसचं नाव घेऊन बाहेर." त्या मध्येच थांबल्या. नणंद पुढे झाली, "आई, सरळ बोल ना. इतका विचार करायची गरज नाही." अन्वीने नणंदेकडे पाहिलं. "तुझ्यावर विश्वास ठेवायचा का नाही, हा प्रश्न पडतोय." हे शब्द हळू होते, पण धारदार. क्षणभरात अन्वीला श्वास घेणं अवघड झालं. "हे काय बोलताय?" तिचा आवाज पहिल्यांदाच थोडा मोठा झाला. "बोलायला काय हरकत आहे?" नणंद म्हणाली. "बायका ऑफिसमध्ये काय काय करतात, कुणाला माहीत?" सासू शांत बसल्या होत्या. ते मौन आरोपांपेक्षा जास्त बोचत होतं. अन्वीने समीरकडे पाहिलं. "तुला काही म्हणायचं नाही?" तो नजर खाली घालून बसला. "तू गैरसमज करून घेतेस," तो म्हणाला. "गैरसमज? माझ्या चारित्र्यावरचा संशय गैरसमज?" त्या क्षणी अन्वीच्या मनात काहीतरी तुटलं. ती उठली. हॉलमध्ये उभी राहिली. पहिल्यांदा तिने सगळ्यांच्या डोळ्यांत थेट पाहिलं. "मी आजपर्यंत गप्प राहिले," ती म्हणाली, "कारण मला वाटत होतं, घर टिकवायचं असेल तर सहन करावं लागतं." तिचा आवाज थरथरत होता, पण शब्द ठाम होते. "पण आज जे बोललं गेलं, ते सहनशीलतेच्या पलीकडचं आहे." नणंद हसली. "इतकं सिरियस घेऊ नकोस." अन्वीने तिच्याकडे पाहिलं. "चारित्र्यावर संशय घेतला जातो, तेव्हा ते सिरियसच असतं." हॉलमध्ये शांतता पसरली. "मी उशिरा येते, कारण मी काम करते." अन्वी पुढे म्हणाली. "मी फोनवर बोलते, कारण माझं काम आहे." तिने सासूकडे पाहिलं. "तुम्ही मला सून म्हणून पाहता, पण मी माणूसही आहे." यशोदाबाई अस्वस्थ झाल्या. "आम्ही काही चुकीचं—" "चुकीचं नाही, पण अपमानास्पद आहे." अन्वीने मध्येच तोडलं. समीर उठला. "अन्वी, जरा शांत."
ती त्याच्याकडे वळली. "मी आज शांत राहणार नाही." त्या वाक्यात भीती नव्हती, फक्त निर्णय होता. "मी सहनशील आहे," ती स्पष्ट म्हणाली, "पण कमकुवत नाही." हे शब्द घरात घुमले. नणंदचं हसू गायब झालं. सासूच्या चेहऱ्यावर प्रश्न होते. सासरे स्तब्ध. "मी इथे इज्जतीसाठी आले आहे," अन्वी पुढे म्हणाली, "संशयासाठी नाही." तिच्या डोळ्यांत पाणी आलं, पण आवाज ढळला नाही. "आज जर हे थांबलं नाही, तर उद्या मी स्वतःला हरवेन." ती थांबली. एक दीर्घ श्वास घेतला. "मला भांडायचं नाही, पण गप्प बसायचंही नाही." काही क्षण कुणीच काही बोललं नाही. नंतर सासऱ्यांचा आवाज आला, "कदाचित आपण जास्तच विचार केला." यशोदाबाई खाली पाहत होत्या. नणंद गप्प. समीरला पहिल्यांदा लाज वाटली. अन्वी तिथेच उभी होती. तिला माहीत होतं, हे शेवट नाही, पण ही सुरुवात आहे. तिने आतल्या खोलीकडे पाऊल टाकलं. दार बंद केलं आणि पहिल्यांदा ती रडली नाही. रात्री उशिरापर्यंत अन्वीला झोप आली नाही. खोली अंधारात होती, पण तिचं मन मात्र पहिल्यांदाच मोकळं होतं. आज तिने भांडण केलं नव्हतं. तिने स्वतःसाठी उभं राहणं निवडलं होतं. तिला आठवलं, आई नेहमी म्हणायची, "शांत राहणं चांगलं, पण स्वतःला मिटवून नाही." आज त्या वाक्याचा अर्थ तिला खऱ्या अर्थाने कळाला होता. सकाळ झाली. घरात नेहमीसारखीच धावपळ नव्हती. स्वयंपाकघरात सासू होत्या, पण आज त्यांच्या चेहऱ्यावर तो नेहमीचा कडकपणा नव्हता. अन्वी हळूच बाहेर आली. कोणीही काही बोललं नाही. ती चहा बनवत होती, पण हात थरथरत नव्हते. समीर उठून आला. "अन्वी." त्याचा आवाज संकोचलेला होता. ती थांबली, पण त्याच्याकडे वळली नाही. "काल मी चुकीचा होतो," तो म्हणाला. "मला बोलायला हवं होतं." अन्वी शांतपणे म्हणाली, "माझी लढाई तुमच्याशी नाही होती. माझी लढाई गप्प राहण्याशी होती." हे ऐकून तो काही क्षण गप्प राहिला. नाश्त्याच्या टेबलावर सगळे बसले होते. यशोदाबाई पहिल्यांदाच स्वतःहून बोलल्या, "अन्वी, काल जे घडलं ते योग्य नव्हतं." हे एक साधं वाक्य, पण त्या घरासाठी मोठा बदल. "आम्ही तुला गृहीत धरलं," त्या पुढे म्हणाल्या, "सहनशीलता म्हणजे सगळं चालतं असं समजून बसलो." अन्वीने त्यांच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत आरोप नव्हता, फक्त स्पष्टता होती. "मला माफी नको," अन्वी म्हणाली. "मला बदल हवा आहे." सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. "संशय नाही," ती पुढे म्हणाली, "संवाद हवा."
नणंद खाली मान घालून बसली होती. "मीही माफी मागते," तिने हळूच म्हटलं. "मी जास्त बोलले." अन्वीने तिच्याकडे पाहिलं. तिथे कटुता नव्हती. त्या दिवशी अन्वी ऑफिसला गेली. पण आज ती वेगळी होती. तिच्या पावलात घाई नव्हती. डोक्यावर ओझं नव्हतं. ती परत येणार होती. भीती घेऊन नाही, तर सीमांसह. काही दिवसांत घरात छोटे बदल दिसू लागले. निर्णय घेताना अन्वीला विचारलं जाऊ लागलं. ऑफिसबद्दल टोमणे थांबले. तिच्या वेळेला मान मिळू लागला. हे सगळं एका दिवसात झालं नव्हतं. पण एकदा सीमा आखल्या की त्या हळूहळू स्वीकारल्या जातात. एका संध्याकाळी सासूने तिला विचारलं, "आज उशीर होईल का?" अन्वी हसली, "हो, पण मी लवकर यायचा प्रयत्न करेन." यशोदाबाईंनी मान हलवली. तो एक छोटा क्षण होता, पण अन्वीच्या मनात मोठी जिंकणे होतं. एकदा नणंदेच्या मैत्रिणी घरी आल्या. त्यांनी सहज विचारलं, "वहिनी काम करतात ना? इतकं सांभाळता कसं?" नणंद उत्तर देणार होती, पण सासू आधीच म्हणाल्या, "ती घर सांभाळते आणि ती बाहेरही उभी राहू शकते." अन्वी तिथेच होती. तिला जाणवलं, हिम्मत दाखवली की समोरच्यालाही शिकायला भाग पाडते. रात्री समीरने विचारलं, "तू तेव्हा आवाज उठवला नसतास तर?" अन्वी शांतपणे म्हणाली, "तर मी आज इथे असते, पण स्वतःसोबत नसते." त्याला काही बोलता आलं नाही. काही आठवड्यांनी घरात एक कार्यक्रम होता. नेहमीसारखा ताण नव्हता. काम वाटून घेतलं गेलं. अन्वीवर सगळं ओझं नव्हतं. सासू तिच्या बाजूला उभ्या होत्या. "तुला थकवा आला असेल तर सांग," त्या म्हणाल्या. अन्वीला हसू आलं. त्या रात्री अन्वी गॅलरीत उभी होती, आकाशाकडे पाहत. तिला जाणवलं, घर बदललं नाही, ती बदलली. आणि तो बदल घरालाही बदलायला भाग पाडत होता. शांत राहणं म्हणजे सहन करणं नाही. हिम्मत म्हणजे भांडण नाही. हिम्मत म्हणजे स्वतःच्या अस्तित्वासाठी उभं राहणं. अन्वी सूनच होती, पण आज ती स्वतःचीही होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.